तर भाऊ, कोणत्या गाडीपासून आपण स्टार्ट करणार आहे?
आल्टो.
आल्टो.
आल्टो गाडी पेट्रोल आहे.
पेट्रोल आहे का?
नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट डिझायर.
Swift Dzire.
हो, दोन वर्ना गाडी आहे, 2017चा मॉडल आहे. इक्को गाडी आहे, 2012चा मॉडल.
भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, बोला.
भाऊ, थोडक्यात तुमचा परिचय द्या. तुमचं शोरूम कुठे आहे, तुमच्या स्टॉकमध्ये किती गाड्या आहे, कोणकोणत्या गाड्याचा स्टॉक आहे, त्याबद्दल माहिती द्या.
पूर्ण गाड्या अवेलेबल आहे आपल्यापाशी. पिकअप आहे, जितो आहे, अशोक लेलंड आहे, जीप आहे, टाटा जीप. अजून कारमध्ये बी आहे.
कारमध्ये कोणकोणत्या गाड्या आहे?
आल्टो आहे, डिझायर आहे, स्विफ्ट डिझायर, वारणा आहे आणि अजून ते हे इक्को.
इको. तर हा जो काही गाड्या फोर व्हीलरचा स्टॉक आहे, ह्या स्टॉकमध्ये अजून गाड्या ऍड होणार आहे का?
अजून येते ना गाड्या आपल्यापाशी.
भरपूरशा गाड्या ऍड होणार.
भरपूरशा, हा.
तर भाऊ, लोनची सुविधा वगैरे आहे तुमच्याकडे?
सगळं सगळं आहे. फुल लोनची सुविधा आहे आपल्यापाशी.
फुल लोन लगेच, म्हणजे झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध आहे.
हा, झिरो डाऊन पेमेंट.
तर दादा, तुमचं नाव काय म्हटले?
शेख गुलाम.
शेख गुलाम. तर गुलाम भाऊ, आपलं हे शोरूम कुठं आहे?
आपला हे शोरूम आहे रेल्वे स्टेशन बायपासून 2-3 किलोमीटरवर, कंचनवाडी, आईच्या गावात हॉटेल आहे इथं, त्याच्या बाजूलाच श्री हरी बिल्डिंग.
कांचनवाडी. अच्छा, श्री हरी बिल्डिंग म्हणजे दूध बांगला समोर आहे, Paithan road.
हो, दूध बंगल्यासमोर exact, Paithan road.
Okay okay. तर गुलाब भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
आता आल्टो.
चाब्या वगैरे आणल्या का सगळ्या गाड्याच्या?
चाव्या नाही आणल्या हा नाही.
चाब्या घेऊन घ्या ना. तर भाऊ, कोणत्या गाडीपासून आपण स्टार्ट करणार आहे?
आल्टो.
आल्टो.
आल्टो गाडी पेट्रोल आहे.
पेट्रोल आहे का? काय सांगता गाडीबद्दल?
गाडीचे पेपर क्लिअर भेटन.
पूर्ण डिटेल द्या ना.
गाडीचे RR करून भेटन, गाडी पेपर क्लिअर भेटन. त्याचं 1,20,000 ऑफर आहे, 80पर्यंत सोडून देऊ. फायनल.
80,000 पर्यंत सोडून दे.
हो.
2000 कधीचं मॉडेल?
8, 2008चा मॉडल आहे.
2008. ऑनर वगैरे?
Owner second.
Second owner.
हो.
80,000 रुपये ऑफर.
ऑफर.
फायनल फायनल किती सोडणार?
फायनल ऑफर 80.
फायनल आणि ऑफर एकच, 80,000 रुपये फिक्स.
1,20,000 रुपये ऑफर आहे, फायनल.
गाडी आतमधनं दाखवा, फ्रंटलाच राहा तुम्ही. तर भाऊ, 80,000 रुपये ऑफर.
Offer final.
थोडं जोरात बोला हा. आणि MH 20 local आपली इथली पासिंग.
हो.
नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट डिझायर.
Swift Dzire,
हो, 2009चा मॉडल आहे.
2009 मॉडल.
हा, त्याचा condition good कंडिशनमध्ये, AC VC सगळं चालू आहे.
Condition करा गाडी ओपन.
ओपन आहे गाडी. ए चावी काय?
तर सांगायची डिटेल काय आहे?
2009चा मॉडल आहे, पेपर क्लिअर भेटन 2,20,000ला. Final.
2,20,000 किंमत, फायनल किंमत 2,20,000 म्हणजे फायनल द्यायची आहे, त्याच्यात कमी वगैरे होणार नाही.
हां हो, होईल ना थोडाफार कमी.
तर मग तेच म्हणतो मी तुम्हाला, ही ऑफर किंमत आहे.
हां ऑफर. हां
आणि ही जे 80,000 रुपयाचे सांगितले त्याच्यात बी कमी होईल का?
हां हो,
याच्यात कमी होणार आहे फायनल.
ते नका, ते सोडून द्या. फायनल.
तर ऑनर किती आहे?
त्याचं सेकंड थर्ड ओनर आहे.
थर्ड ओनर गाडी आहे.
हो, ते चालेल आहे 91,000.
किती चाललेली आहे? 91,000.
हां, Okay, good condition, AC BC सगळं चालू आहे, अवेलेबल नाही.
कंडिशन वगैरे गाडी? हा, याची चाबी आपल्याकडे नाही काय? नेक्स्ट.
वारणा नेक्स्ट गाडी, वारणा गाडी आहे, 2017चा मॉडल आहे,
2017. कंडिशन वगैरे कशी आहे भाऊ?
गुड कंडिशन गाडी हो.
किती चाललेली?
1,58,000 किलोमीटर चाललेली आहे.
Diesel petrol?
Diesel.
भाऊ लोन वगैरे होतं गाडीवर?
होतो ना.
तर काय डिटेल राहणार आहे?
त्याचा ऑफर आहे 5.5 लाख रुपये, फायनल आपल्याला 5पर्यंत देणं आहे. 17.
2017. Owner?
Owner first owner आहे.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. MH 12 कुठली?
पुन्हा.
पुण्याची गाडी आहे.
हो,
कंडिशन वगैरे जबरदस्त. इन्शुरन्स वगैरे
सगळं क्लिअर भेटन, पूर्ण पासिंग इन्शुरन्स सगळं क्लिअर पेपर.
नेक्स्ट.
इक्को गाडी आहे, 2012चा मॉडल, सातारा पासिंग.
2012. सातारा बस. काय डिटेल आहे?
याची डिटेल आहे 2,80,000
2,80,000.
ऑफर, कमी होऊन जाईल.
ऑनर वगैरे किलोमीटर काय आहे?
Second owner,
kilometre
kilometre 1.5 lakh.
1.5 lakh चाललेली का? टायर वगैरे कसे?
बटन टायर आहे पुरे, चारीचे चारी बटन.
किती किंमत दिली?
2,80,000 ऑफर आहे, फायनल त्याला 2,20,000ला सोडायची आहे गाडी.
2,20,000 फायनल.
LPG आहे गाडी, पेट्रोल LPG दोन्ही आहे.
MH 11 कुठली आहे?
सातारा पासिंग.
सातारा. तर फोर व्हीलरचा एवढा स्टॉक होता का?
हो.
तर भाऊ ॲड्रेस काय आपला?
आपला Kanchanwadi, Paithan road, Aurangabad.
Kanchanwadi, Paithan road. हो.